गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी Karjat आणि कशेळे येथे एक सुंदरसं असं मार्केट आहे, बाजार आहे गुरुवारचा. तर आज गुरुवारचा बाजार आज बघूया आपण. तर चला, आणि आजचा व्ह्यू तुम्हाला इकडचं दाखवतोय. स्टेशन टाकरवाड्याला आलेलो मी, तर बघा इकडचा व्ह्यू. तर गायज बघू शकता, ही स्टेशन ठाकूरवाडची येते खाल्ले खलाटे येते, तिथला व्ह्यू आहे हा, बघू शकता मित्रांनो. आणि आपल्याला जायचं ह्या रोडाने, तर चला जाऊया Karjat कडे. पहिला Karjat ला जाऊ, Karjat पासून पुढे जाऊया.
आता इथे आलोय कोंदिवलीच्या इथे पुढे त्या ब्रिजवर थांबलोय. त्या ब्रिजचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो.
एक छोटासा मंदिर आहे वरती डोंगरावर, भैरीदेव म्हणून. आणि ही भरपूर नदी.
इकडे या बाजूने
आपल्याला जायचं आहे Karjat साईडला, तर चला जाऊया.
तुम्ही
पुढे बघत अस इथे सोमजाई मंदिर आहे आणि ह्या बाजूला लोणावळ्याकडे ट्रेन जाणाऱ्या स्टेशन ठाकूरच्या पुढे लोणावळा घाट, खंडाळा घाट तो लागला इथे. हे बघू शकता इथे लाईन आहे बारीक बारीक कुंड्याचा खोंडा. तर मी गेलेलो मामाकडे, मामाकडून मी आता परत रिटर्न झालोय. तर आपण जाऊया Karjat कडे.
मी चला.
Karjat दविले येते, तर बघू शकता तिकडचा व्ह्यू बघू शकता. Karjat चे इथे तीन पाट्यावर पोहोचलोय. ह्या बाजू जातो Karjat आतमध्ये मार्केटमध्ये, जो कशाल साईडला जातोय आणि मी आलोय ह्या बाजूने. तर चला जाऊया आपण कशाल साईडला. कशालचा आपण मार्केट बघूया कसं आहे कसं नाही. तर चला मी तुम्हाला दाखवतोय, खूपच सुंदर असं मार्केट असतो कशालचा. तर चला जाऊ. बघू शकता हा कडाव मार्केट आहे Karjat चा आणि कशालच्या मध्ये लागतोय हा कडाव मार्केट. तर बघू शकता तर पुढे पण आहे. तर आपल्याला जायचं ह्या रोडने कशाल साईडला. तर कडावच्या मध्ये लागते पेज नाही, कडावच्या आणि कशालच्या मध्ये लागते पेज नाही. तर बघू शकता पेज नाहीचा नजारा आणि वरल्या साईड पासून येते या कोशातून. तर चला जाऊया आपण कशालकडे. तर चला मित्रांनो, हा कशालचा बाजार आहे. मी आता पोहोचलो त्याच्या पाठीमागे, तर तिथे ट्रॉफिक लागले म्हणून इथे थांबलोय मी. मस्त मार्केट बघूया, मस्त बघू शकता मित्रांनो किती ट्रॉफिक लागले कशाल मार्केटमध्ये. तर आपण जाऊया वरच्या बाजूला नेरळ साईडला. तर चला बघूया मित्रांनो, हा नेरळ साईडचा रोड. तर किती मार्केट भरला आजचं. आज वार आहे गुरुवार, गुरुवारचं मार्केट. तर मित्रांनो दिवाळीची पण जाऊया वरती, एवढं काय बाजार भरला नाही आज. तर चला जाऊया खाली, खाल्ल्या बाजूला. आपल्याला जायचं बहिणीकडे, घेणार आहे साडी तिला.
बहिणीच्या
पोरीला फटाकडे घ्यायच्यात, तर फटाकडे घेऊ आपण. यो किती वाला? तर बघू शकता मित्रांनो खूपच ट्रॉफिक होते या मार्केटमध्ये.
तर मित्रांनो, आपण लिंबू पाणी पिऊया. तर बघू शकता, मी या बाजूने आलो, तर आपल्याला जायचं आहे त्या बाजूला. मी बाईक लावलो इथे पुढे. बाईक घेऊन आता जाऊया, बहिणीला भाऊबीज करूया. हे बघू शकता माझी गाडी बाहेर. तर आणि एकदम पुढं परत बाजार भरलेला आहे, कशाचा बाजार बघू शकता. त्याच्या ट्रॉफिक पण लागलेली आहे. किती लांब परत भरलेला हा गुरुवारचा बाजार बघू शकता मित्रांनो. एकदम भाज्यांचा स्टॉक पण आहे, सुपर पण आहे, कांदे बटाटे पण आहेत. एकदम लांब परत भरलेला हा बाजार, तर बघू शकता. तर चला, आपण ह्याच रोडने जाणार आहे खरबाच्या वाडीला. तर चला जाऊया.
बघू शकता मित्रांनो, ह्या रोडाने मी आलो आणि इथेपर्यंत भरलेला आहे मार्केट.
जाऊया. आणि बघू शकता बहिणीच्या पोरीसाठी फटाकडी
पेटकीला आहे एकदम टोकासारखा. तिथं आपण कधीतरी जाऊ. डोंगराच्या खाली माझ्या बहिणीचा घर आहे खरबाची वाडी, आणि आपल्याला जायचं आहे ह्या रोडने. तर चला जाऊया. ही बाईक गेली त्या रोडने जायचं आहे आणि भरपूर लांब आहे मित्रांनो. तर मी जेवढं शूट करायला भेटेल तेवढं करतो मी. तर
हा मुरबाड रोडला गेला खांडस साईडला
आणि हा आलोय कशाल साईड करून. आणि इथं मधोमध माझ्या बहिणीच्या गावाच्या इकडे रोड लागतोय, तो रोड सोडून मी भरपूर पुढे आलो. आणि बघू शकता, मी बघू शकता आपल्याला जायचं ह्या रस्त्याने. तर चला जाऊया. चुकलो मी रस्ता, मला पण माहीत नाही कुठला रस्ता आहे. तर आता मला फोन करायला लागेल बहिणीला की कुठला रस्ता आहे कुठं काय. तर चला बघूया आता फोन करून. माझी बहीण पहिले बोलली हा रस्ता गलत आहे, तर ह्या रस्त्याने आता मला परत रिटर्न असं जावं लागेल, कारण भरपूर लांब आलो मी, मला पण माहीत नाही, तो पुढं राहिला तो रस्ता. तर चला जाऊया. ही नदी बघू शकता. तर मला जायचं थोडा फ्रेश होतोय. तर गायस पोचलो मी इथे माझ्या बहिणीच्या गावामध्ये खरबावाडीमध्ये. तर चला जाऊया इथून आतमध्ये. तर आता रिटर्न झाल्यावर भेटूया. चला मी आता गावामधून आता जस्ट निघालो गाईज. तर मी आताच जस्ट निघालो गावामधून. तर आता जाऊया कशाकडे परत. चला आता जाऊया कशाचा पूर्ण बाजार आता दाखवतो मी मला मार्केट परत एकदा. तर चला जाऊया.
पोचला आता कशेळेमध्ये. हे या रस्त्याने आलो. तर बघू शकता कशेळचा बाजार अजून चालू आहे. आता वाजले 3:30. तर बघू शकता 3:30चा कशेळचा बाजार. गाईस बघू शकता कशेळचा बाजार. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, भाजीपाला सगळं स्वस्तमध्ये भेटतं कशालच्या मार्केटमध्ये. बटाटे बिटाटे.
गेलता कशाला काय म्हणलं, त्याला तिकडे येऊ दे, मग त्याचा घेते बरोबर मग.
तुम्हाला ही साईड पहिले दाखवतो, मग नंतर ती साईड दाखवतो. तर बघू शकता
सगळ्या भाज्यांचे मार्केट आहे. गाईज, तुम्हाला आता ही साईड दाखवतो, हे बघू शकता. तर चला असंच या साईडने पुढे जाऊया. मी गाडी पार्किंग लावली तिथे जाऊया. जाऊया आता Karjat कडे. गायज, आता कशेळमधून निघतोय मी. मी जस्ट आता Karjat मध्ये पोहोचलो. मी आता Karjat मध्ये पोहोचलोय आणि आपल्या समोर दिसत आहे विठ्ठलाची मूर्ती, तर तिथं आपण जाऊया. शकता आता विठ्ठला मूर्ती समोर आपल्याला दिसत आहे, तर आपण जाऊया तिथे. तर चला आतमध्ये जाऊया, एंट्री करूया. चप्पल काढून आतमध्ये यायचं. Karjat चा फेमस असा नजारा मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, किती उंचावर आहे बघू शकता मित्रांनो. खूपच. आणि पाय पण भरपूर घुसतात मित्रांनो. किती उंचावर आहे बघू शकता. मी आहे चार पाट्यामध्ये, बघू शकता किती सुंदर वाजवतात. दोघ जण आहेत, एक आतमध्ये आहे. पोहोचलो मी त्या शॅटवरती. तर आता चला जाऊया घरी. मित्रांनो, हा ब्लॉग इथं स्टॉप करूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.